नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असणारा गणपती बाप्पा हा लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा लाडका आहे. परंतु हा गणपती बाप्पा फक्त हिंदू धर्मियांचाच नाही तर बौद्ध धर्मियांचा सुद्धा लाडका आहे. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे जगातील गणेशाचा सर्वात उंच पुतळा हा भारतात नसून एका बौद्ध देशात आहे. त्यासंबंधीची रंजक माहिती या शॉर्टमधून पाहूया. जगातील गणेशाचा सर्वात उंच पुतळा असणारा तो देश म्हणजे थायलंड आहे. थायलंडमधील क्लोंग ख्वायन शहरातील गणेश इंटरनॅशनल पार्कमध्ये जगातील सर्वात उंच गणेश मूर्ती स्थापित आहे. ही मूर्ती एकशे अठ्ठावीस फूट उंच आहे. ही गणेश मूर्ती दगडाची नसून त्यात तांब्याचा वापर करून बनवलेली आहे. ही गणेश मूर्ती केवळ त्याच्या उंचीसाठीच नाही तर त्याच्या मनमोहक रूपासाठीही ओळखली जाते. एकोणचाळीस मीटर उंच असलेल्या गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या हातात एक फणस आहे जे समृद्धीचे प्रतीक आहे. वरच्या डाव्या हातात एक ऊस आहे जो गोडपणा आणि आनंदाचे प्रतीक आहे. खालच्या उजव्या हातात केळी आहे जे पोषणाचे प्रतीक आहे. खालच्या डाव्या हातात एक आंबा आहे जो दैवी ज्ञान आणि बुद्धीशी संबंधित आहे. थायलंडमध्ये जिथे बौद्ध धर्म प्रबळ धर्म आहे, भगवान गणेश हा देवता म्हणून ओळखला जातो. पण बौद्ध धर्म मुख्य असणाऱ्या देशात गणपती आला तरी कसा, याची मुळे इतिहासात शोधावी लागतात. बौद्ध धर्माच्या आगमनापूर्वी थायलंडमध्ये हिंदू धर्माचा प्रभाव होता. बौद्ध धर्माचा आग्नेय आशियात प्रसार होत असताना बौद्ध धर्म भारताच्या ओडिसा राज्यातून थायलंडपर्यंत पोहोचला. गणपतीची पूजा याच बौद्ध धर्माचा एक भाग म्हणून थायलंडमध्ये पोहोचली. कालांतराने गणेश थाई संस्कृतीत विलीन झाला आणि आता त्याला यश, बुद्धी आणि संरक्षणाची देवता म्हणून ओळखले जाते. त्याची प्रतिमा केवळ मंदिरांमध्येच नाही तर घरांमध्ये, विद्यापीठांमध्ये आणि अगदी व्यवसायांमध्ये देखील आढळते, जिथे लोक समृद्धीसाठी त्याचे आशीर्वाद घेतात. देशभरात गणेशाला समर्पित उत्सव आणि विधी साजरे केले जातात. थायलंडमध्ये गणपतीला फ्रा फिकानेट किंवा फ्रा फिकानेसुआन असे देखील म्हणतात. जय हिंद.